एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे, तेच मी आज केलं. माझं शरीर मला खूप उपोषण केल्यामुळे साथ देत नाही आहे, तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे. लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे म्हणून आलो आहे. समाजाने, मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचं आणि सगळ्या जनतेनं पण करायचं. परंतु करताना एक लक्षात असू द्या की आपले लेकरं सुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत की जे आपल्या लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते तेही डोळ्यासमोर ठेवायचे. मी सांगताना सांगितलेलं की तुम्ही कोणालाही मतदान करा, मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा, कारण या निवडणुकीत मी नाही आहे. समाजाच्याच खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस. म्हणून फक्त एक गोष्ट खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूनं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं. यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही, कुणाला पाठिंबाही दिलेला नाही, नसला तरी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय. उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखल करावा असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस पाडणारे बना, जर सहा जूनच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण. विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळेस, कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे, मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे, बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण आहे. मैदानात त्यावेळेस उतरू, देणारे बनू. परंतु आज उगाच काहीतरी बातम्या पसरायच्या, त्याचा मा करायचा, महावि महायुती महाविकास आघाडी सारखेच आहेत असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच आहेत म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे, दोघांनी आम्हाला नाही ठेवलं नाही, दोघांना आमच्या लेकरांचं वाटोळं केलं. त्यांनी काय चाळीस पंचेचाळीस वर्ष समाजाला म्हणून काय दिलेलं नाही आहे आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजं आता काहीही दिलेलं नाही. परंतु आता नाविलाज आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा, परंतु आपल्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी बाजून असला पाहिजे. आणि यावेळेस इतकं ताकदीनं पाडा पाडणाराला कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे, इतके एकजुटीनं महाराष्ट्रात मराठ्यांनी.
पाटील, पाडण्यात विजय आहे पण पाडायचं कुणाला मग?
आधी आधी अधिसूचने आधी अधिसूचनेची अंमलबजावणीचा शब्द जो आहे तो सरकारनं पाळलेला नाहीये, त्यामुळे तुमच्या म्हणण्यानुसार यावेळेला मग सत्ता बदल होईल का असं वाटतंय का?
पाडण्यात विजय आहे तर
या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ब्याण्णव त्र्याण्णव मतदारसंघ असे आहेत त्या राज्यात की नुसतं सगळ्या जाती जरी इकडे झाल्या तर नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावरती. त्यामुळं बदल तर आता हे बघा, माझा राजकीय मार्ग नाही आहे, मला त्याच्यात जायचं, पण आता तुम्ही जर आम्हाला त्या वाट्यावर न्यायलाच लागले तर नाविलाज आमचा. मराठा समाजासह बा बाकीचे लिंगायत समाजासह, लिंगायत समाज चार नंबरला आहे राज्यात, म्हणजे आम्ही सगळेच मग एकत्र येणार आहेत, नाविलाज आहे आमचा. कारण आम्हाला देणारं बनावं लागणार, कारण प्रश्न शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत, गोरगरिबांचे सुद्धा आहेत. देणारं बनल्याशिवाय पर्यायच नाही.
पाटील, काही उमेदवार मराठा समाजाचा उमेदवार म्हणून मिरवत आहेत, त्यांचे काही फोटो वापरतायत, तुमचे पोस्टर वापरतायत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आणि त्यांना एकदा सांगितलेलं आहे तुम्ही ते करू नका, तुमचा वैयक्तिक स्वार्थ यासाठी विनाकारण फोटो वापरू नका आणि समाजाचं आंदोलन पण वापरू नका. तुम्ही जर असं केलं ना तर मला नाविलाज ना तुमच्या विरोधात बोलून नसलेले समाज तुमचा सपडा साफ करीन विनाकारण, तुमच्या हायती पण किंमत आहे. हा वैयक्तिक तुम्हाला राहण्याचा अधिकारी आपण राहावं याबद्दल काय वाटत नाही, पण समाजाच्या आंदोलनाचा फायदा घेऊन तुमच्या एकट्याच्या स्वार्थासाठी तुम्ही माझ्या समाजाचा वाटोळा करणार असाल तर हे चांगलं नाही, कारण मग मी तुमच्या विरोधात बोलन. मग मराठी जर तसं करत असले तर महाराष्ट्रात कोणी असला तर मराठ्यांनी त्याला एकही मतदान करू नका, एकही
तुम्ही म्हणा म्हणताय देणारे बनणार आहेत, तर अ, विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का?
नाही. त्याच्याबद्दल आमची आम्ही विचार नाही केला, परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून सुरू केली, हेही सांगायला काय हरकत नाही. एक महिन्यापासूनच सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोरांनी तयारी सुरू केली, दलित बांधवांच्या पण केली, मुस्लिम बांधवांच्या पण केली, लिंगायत बांधवांच्या पण केली. आम्ही तयारी करायला लागलो. नाविलाज आमचा जर धोका दिला तर बरं, जर यांनी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही. मी आज नाही म्हणत, सात आठ महिन्यापासून म्हणतोय, राजकारण आपला मार्ग नाही, पण नाही दिलं तर नाविलाजानं आम्हाला देणारं बनावं लागणार.
सरकारनं जे वेगळं आरक्षण दिले त्याचं त्याचा अजून अ, काही झालेलं अंमलबजावणी वगैरे काय होताना दिसत नाही.